गुरुदेव दत्त. श्वासे श्वासे श्रीदत्तनाम स्मरात्मन. Shri Narsimha Saraswati दत्तप्रभूंच्या श्रीचरणी अढळ श्रद्धेनं नतमस्तक झालेल्या भक्ताला प्रत्येक श्वासात त्या परमकरुणामय श्री दत्त स्वरूपाचं दर्शन घडतं. त्याचं अवघं जगणं, श्वासोच्छवास, प्रत्येक विचार, सगळं काही श्री प्रभूंच्या प्रेमामध्ये विलीन झालेलं असतं. अशा भक्तासाठी भक्ती ही केवळ साधना नसते, तर ती त्याच्या अस्तित्वाचा श्वास असते. Shri Narsimha Saraswati दत्तप्रभूंच्या अनंत कृपाशक्तीच्या स्पर्शानं त्याचे विकार आपोआप शांत होतात. त्या कृपेच्या एका किरणानं त्याचं अवघं जगणं उजळून निघतं. श्री प्रभूंच्या चरणावरील श्रद्धा एवढी दृढ होत जाते की मोह, दुःख, अपयश या साऱ्या गोष्टी त्याला क्षणभंगूर वाटायला लागतात. तो भक्त ज्या मार्गानं चालतो, जिथे पाहतो तिथे त्याला केवळ Shri Narsimha Saraswati दत्तप्रभूंचं दर्शन घडतं. त्यांच्या नामस्मरणामध्ये त्याला अनंत आनंद सापडतो. त्यांच्या दैवी लीलांच्या स्मरणानं त्याला परमशांतीचा अनुभव येतो. त्याची प्रत्येक कृती आणि प्रत्येक विचार दत्तभक्तीचीच रूपं होऊन जातात. अशी भक्ती म्हणजे एक अखंड उत्सव असतो. कधीही न थांबणारा, अंतहीन असा आनंदाचा प्रवाह असतो. Shri Narsimha Saraswati दत्तप्रभूंच्या कृपेनं भक्ताचं जगणं केवळ धर्ममार्गीच नव्हे, तर प्रेम, नम्रता आणि करुणेनं ओथंबलेलं होऊन जातं. हीच भक्ती त्याला अखेरीस Shri Narsimha Saraswati दत्तप्रभूंच्या परमचैतन्यामध्ये विलीन करते. गुरुदेव दत्त.